जीवावाल्या.
मसाला डोसा खाल्ला.
हो हो हो.
चलो पापा खा रहा है, आओ आप भी खाने के लिए. आणि जम्बो ही गाडी चालवतो मी, सकाळपासून कंटाळलो आता.
आमच्या तिकडे 50 नाही 100ला भेटतात.
का किती
तेव्हा ठिकाणी तुम्ही
असले कस्टमर मला पडले म्हणतात.
Hello guys, welcome to We Bhagat channel. तर कॅप्शन बघून तर तुम्हाला समजलंच असेल की आम्ही कुठे चाललो. तर अक्कलकोटला चाललो आहे ना आज आम्ही. काकाच आहेत, म्हणजे साक्षी त्यांची फॅमिली आहे, ते 14 जण, मी, मम्मी आणि आत्या. तर आम्ही 8 जण आहेत, हां, 8 जण आहेत आम्ही. आत दोन आत्ते आहेत आणि यांची फॅमिली आणि आम्ही दोघं, म्हणजे 8 जण आहेत टोटल. फक्त आम्हीच चाललो एवढेच जण. अचानक प्लॅन झाला. तर 7 वाजल्या, आता निघू. आत्याला थांबलेलो, आत्या आता आली. 6ला जाणार होतो पण आता चाललं 7 वाजता, 7 पण वाजून गेले. तर आता कंटिन्यू करत राहा, बघत राहा काय काय होतं. पण उठले उजराला ना, आता झोपून असतं. आणि आज आम्ही उठल्या 5ला, तर 5ला झोपून उड्या मारत बसले. पिल्लू झोपा आता, आम्ही चाललो. हां हां. ती पण येतो स्वराला, तू पण येते. काय झालं?
गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ.
समर्थ. फायनली चाललो गाईज. हे दोघी मागं बसले आणि आम्ही चौकी पुढे बसले. चाललो आता. नाश्ता करायला कंदील कात्रज क्रॉस केला आणि मग थांबले. आम्ही किती वाजला माहिती? 9:30 वाजलं आहे. 9:30 का 9:45 काहीतरी वाजल्या. यावेळी तर मेंदूवडा मागवलं. दाखव मेंदूवडा. मेंदूवडा डुबून दिले.
डुबूनच दिलं ते मेंदूवडा.
आत्या जातो मांडा बघा.
आम्ही तर साधा डोसा मागवला पण मागला नाही होते. जीवावाल्या याला पटलं एकट्याला फक्त सुजलला. इथं आमचा डोसा आलेला आहे.
तो डोसांचा बाप आहे, योग्य डोसा तुझा.
पेपर डोसा बाई, कितना आवड आहे. तो पातळ स्पेशल भेल मागवलाय आणि भजी पण होतं, पण भजी खाली. तर डोसा लागतो होता.
भजी खाली.
नाश्ता करून निघलो आणि सगळ्यांना मेंदू वड जाम आवडलं.
काय ना आवडलं, जाम काय आवडलं.
स्पेशली आत्याला.
नाही आवडलं त्याला, नाही आवडलं म्हणून मी नाही खाल्लं. यावी खाल्लं, यांना आवडलं त्यावी.
इथं आहे यो हॉटेल.
आम्ही मसाला डोसा खाल्ला.
हो हो हो.
मग
वरती.
तर
कशाला चव नव्हती, फक्त कांदा भजीला चव होती.
कांदा भजी आणि जी भेल होती ना, म्हणजे ती स्पेशल भेल आहे म्हणून ते
भेलीला चव होती. चव होती.
का?
कंदील भेल म्हणून ती स्पेशल आहे म्हणून ती चांगली होती.
तर राहू दे आता पुढं काहीतरी जेवण.
आणि डोसा पण ठीक होता, मेंदू वडा नव्हता चांगला आणि सांबार तर असं वाटत होतं की पामलेला दिले
सांबार म्हणजे तिकडे सगळं भेकर भेकर पुरा.
नव्हता बरा.
त्याला सांगायला पाहिजे होतं कट करायला.
1:15 वाजला आणि आम्ही थांबलो इथं जेवायला हॉटेल बलिराजाच्या इथं. तर सगळी एक एक करून मसाला पापड मागवला खायला.
अरे हम मसाला पापड़ खा रहा है, आओ आप भी खाने के लिए.
खाओ खाओ खाओ.
या टाटली पण घे.
जेवायला मागवले काजूची भाजी आणि मटर, काय आलू मटर, आलू मटरची भाजी आणि काजूची भाजी आणि रोट्या.
हा घ्या थोडं थोडं टाकलं. आलू मटर.
आता जेवून घेतो सगळी.
आणि काका टोपली खाणार आहे सगळी.
राक्षस आहे मी, टोपली खाणार आहे.
तर मगाशी झोपलेलो गाडीन आणि जेवायला जमलेलो हॉटेलमध्ये. तर आता निघतो हॉटेलमधून, जेवण वगैरे झालेलं आहे.
दुकानात आणला
आता 2 तासाची रनिंग आहे, 2-2.5 तासाची.
डबल पाटांच्या इथे.
आता बघू कधी पोहोचतो.
कमी हातातून कर.
तर गाईज गाडी आता मी चालवते, कारण की काका सकाळपासून गाडी चालवत होता. मग काकाला बोलत जरा आराम कर, मी चालवते गाडी. मी घेतल्या हातात.
या आमच्या दोन बहिणी, आता पाठीमागे एक वहिनी, एक माझी बायको, तो पोरगा सुजल, ही साक्षी लपले आणि जम्बो. ही गाडी चालवतो. मी सकाळपासून कंटाळलो, आता तिने चालवायला घेतली गाडी. सर्वात हुशार आहे.
तर अक्कलकोटला पोहोचलो आम्ही आणि इथं राहणार आहेत. सार्थ फ्रेश होता आणि जाताना पाय भरायला. आज पण परू आणि उद्या पण परू. तर आता आम्ही चाललो फ्रेश होऊन दर्शनाला, म्हणजे आता पण येऊ आणि उद्या पण घेऊ. आता गर्दी नसेल कारण की आज बुधवार आहे, एवढी गर्दी नसेल, उद्या असली तर असेल. आणि ही ओढणी जी आहे ती मी <laughs> मम्मीची घेतली.
मी कर्ज दाखवलं
फक्त माझा कुर्ता आहे, कुर्ता आणि प्लाझो होता माझा, तर मम्मीची ओढणी घेतली आणि तो सेट बनवला.
मी फोटो काढतो ना, उभं करत.
आणि यांचे ते फोटोशूट चाललंय. तर आता आम्ही चाललोय, आम्ही चौघी जणी चाललोय इथं आणि बाकीची तिकडे गेले, नंतर येतील थोड्या वेळानं. लोका मला बघतात, लोक मला बघतात की चाललंय काय. इथे यांच्या शॉपिंग चालू आहे.
250 रुपये एकच पाव आहे. इथं 200 आहेत बघा, 1 2 3 3 3 3 3 200 आहेत.
घ्या
कुठले घेताय का?
पर्स अँड ऑल सब कुछ आहे गाईज.
नाही असू द्या.
आता मी एक पर्स बघलेली, पण आता सध्या आम्हाला दर्शन करायचे म्हणून मी घेतलेली नाही, ठेवले साईडला, नंतर घेतो.
जा, कोणता आवडतो ते घे जा. 40 आहे ते.
आणि नेकलेस वगैरे आहेत.
अरे
काय
हो, आम्ही नाही, आम्ही लुटलं नाही.
लुटल्या बोलतो.
आमची ताई नाही मस्त भाव करता येत ते बरोबर करते. ए बिना डायमंडचा दिला ह्यो. आमच्या तिकडे 50 ना 100ला भेटतात, तू एवढी
बार्गेनिंग
मग का किती आहे, किती रुपयाचा आहे ह्यो?
50.
मग त्याबरोबर
नाही गं, तू 80ला बोलली.
कुठले पाहिजे?
अच्छा
हे कसं वाटतं?
काय तो नाही तसा याचे ना असतात ना, याचे नाही बघ मम्मी.
आणि हे बघ अमिषा.
येत नाही.
आहेत आहेत, हे बघ हे बघ.
इथं पण आहे
असले कस्टमर मला पडले म्हणतात अवघड आहे माझं.
ए, याला पिशवी दे रे बाबा.
अहो पनवेलचा आला.
अरे मग तू किती
ए माझ्या गिऱ्हाईक मोठं लोड होतो. काय झालं?
गेले बाबा तुझे पैसे.
अगोदर
आता सबस्क्राईब करायला सांग चॅनलला.
पॅक करून देतो, द्या म्हणलो तुम्हाला.
यावर पैसे घेतले सबस्क्राईब करायला सांग.
अहो सबस्क्रायबर विषय नाही, सबस्क्राईब करेन तुम्हाला, त्या सबस्क्राईबचं मला पेमेंट करा तुम्ही.
हे दाखव
100.
अरे बोलेश्वर मार्केटला माहिती मुंबईला कितीला भेटतात? या 10-10, 20-20 रुपयाला भेटतात. तुम्ही एक मागं 40-50 रुपये काढता.
तुम्ही चालून द्या हो मला, आम्ही जात नाही मुंबईला. हे तुम्ही 10 खरेदी करून बल्कमध्ये आम्हाला द्या.
मला आम्हाला 15ला द्या अजून वाटलं
आम्ही इथं मार्केट अहो
चालन देऊ आणून द्या मला. आम्ही पहिल्यांदा चालू, आम्हाला काय माहिती इकडं.
जे मार्जिन आहे त्याच्यात आपण हापाप
आमच्या इकडं रास स्वस्त आहे उलट.
तरी घेतो ना आम्ही राव, काहीतरी आठवण म्हणून घेतो ना आम्ही,
मग तरी काला घेतला?
अरे आपण इकडे आलो बघून आपण
तुम्ही आठवण म्हणून घ्या, आठवण म्हणून घ्या, आम्हाला पण आठवणी ठेवा बस.
काहीतरी आठवण म्हणून घेतो.
काहीतरी आठवण नवऱ्यासाठी घेतलं. ही पण आली, हे बघ
कोणती
ए तू माझा इथे घेता का ना?
आलो आलो, ही पण आलो.
काका आलाय तरी.
आता आमचं आलं घेऊन, आम्ही निघलो आता.
चला काय
एंट्री आहे.
श्री स्वामी समर्थ.
हे तर नेहमीच येत असतं, यांची I think चौथी फेरी आहे, पण मी पहिल्यांदाच आले आणि माझी जाम इच्छा होती यायची आणि फायनली आले. आता बघू ब्लॉग देता का ना काढून आता बोलतील. अजिबात गर्दी नाही, आता अख्खा भरलेला असता, काहीच गर्दी नाही. आतमध्ये व्हिडिओ नसेल I think allowed, me camera बंद करतो नंतर दाखव. इथं मंदिर आहे, म्हणजे इथं मूर्ती आहे देवाची आणि गर्दी अजिबात नाही आहे. गर्दी अजिबात नव्हती. तर आमचं पटकन लगेच दर्शन झालं. पाय बिया पडून झालेलं आहे, सगळ्या टिकले वगैरे लावले आणि आरती चालू होईल आता थोड्या वेळा. सगळे बसले नाही इथं आणि गर्दी नाही आज. आज आम्ही दर्शन केलं, उद्या परत दर्शन करणार. आता आजच्या एवढी तर म्हणजे आज गर्दी नाही, पण उद्या जाम गर्दी असेल, कारण की उद्या गुरुवार आहे म्हणून. आता आरतीसाठी थांबले, बघू कधी चालू होतं. तर काही 7ची आरती होती, पण आता ना टाइम बघा किती झाले, 8 वाजायला आलं आणि आता आरती चालू होणार आहे. सगळी बसल्या आणि इथे गेट लावायला घेतलंय, कारण की आरती एकदा आरती चालू झाली ना तर परत उठता नाही येत. 1 तासाची आरती असतं, म्हणून ज्यांना उठायचं आहे त्यांना आधीच सांगता की तुम्हाला उठायचं असलं तर आधीच उठून घ्या. आरती चालू झाली उठता नाही येत. मग आता आरती चालू आहे म्हणून गेट लावला, आता डायरेक्ट 1 तासानंतर इथून उठायचं आहे. सगळी बसल्या, तिथं आरती होईल आणि तिकडं तिथं मंदिर आहे, तिथं मूर्ती आहे, पण तिथं कोणाला जाऊन देत नाही. आरतीच्या टायमाला तो पण लावून घेतात, फक्त आरती करणारेच असते.
तर काय फायनली आरती झालेली आहे आणि 9 वाजायला आलं. आता बघू. काय आवाज येतोय रे बघा जाम. म्हणजे आधी 7, आम्हाला वाटलं 7ला आरती आहे म्हणून आम्ही 7लाच जाऊन बसलेलो. 7 ते 8 आमचा टाइम असाच गेला. आरती चालू झाली 8:30ला, नाही सॉरी 8:30ला नाही, 8ला चालू झाली आणि ते आता फुटली. तर उद्या परत येऊ, सकाळी येऊ, पण सकाळी येऊन जाऊ परत. आणि आता इथून काहीतरी खायला चालू. तर इथं आता स्वामींची मूर्ती घेतोय. आमची तयारी होती म्हणून आम्ही फक्त हार आणि फेटाच घेतला. आता आता इथून घेते मूर्ती आणि फेटा आणि हार. चप्पल पण नाही घातली, चप्पल कुठं काढून आलं तर तिथून घालू आणि जाऊ. तर गाईज आत्याने मला पर्स घेऊन दिली. Thank you thank you. आम्ही मगाशी दर्शनासाठी पण इथूनच गेलतो आणि आता परत इथूनच चालेल, कारण की आमच्या चपला तिकडे म्हणून परत तिथेच चालेल. आणि चप्पल घालून परत जाऊ जेवायला. महाप्रसाद गृह जाणार जेवायला. जेवायला आणि I think ना आज जेवायला नाही, कारण की आज एकादशी आहे ना म्हणून. काय आहे, काय बोललेले? भगर, भगर आणि आमटी, भगर आणि आमटी. खिचडी आहे, भगर आहे आणि आमटी आहे. सगळ्यांचं जेवायला आणि इथं पूर्ण हॉलमध्ये सगळी जेवायला बसलाय. खाऊन घेतो. तर काय तिथं आम्ही मागवले चायनीज खायला आणि आम्ही तिघाच आलो खायला, कारण की आम्ही तिघाच नॉनव्हेज खाणारी आहेत. आणि त्यावेळी खाल्ले भगर आणि खिचडी खाल्ली. आम्ही पण खालती, पण आमचं त्यांना पोट नाही भरला म्हणून आम्ही परत आलो चायनीज खायला. तर आता खातो आणि ती बसल्या गाडीत, मग जाऊ गाडी. तर काय आता आम्ही आलेलो आहेत रूमवर आणि रात्रीचं 10:30 वाजले. हा vlog मी इथंच एंड करते. हा part-1 आहे, part-2 उद्या येईल. आणि सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला part-2 बघायसाठी, कारण की vlog आल्या आल्या पहिले तुम्हाला बघायला भेटेल म्हणून. चला बाय बाय, गुड नाईट.
बापूला कोणतरी जाऊन सांगला, काय बोलतं, अरे होतं काय जो माहिती बसले तर पोलिसांनी नेला होतं तुझ्या पोऱ्याला. बापूने घे दांडूक घेतला तर ते पोलिसांचं कार.